हिंदू धर्मियांचा आनंदाचा उत्सव असलेल्या गणेशोत्सव तसेच मुस्लिम बांधवांचा 5 सप्टेंबर रोजी ईद मिलाद हा या सणाच्या पार्श्वभूमीवर उपविभागीय अधिकारी के. के. पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यातील सिन्नर पोलीस ठाणे, MIDC police Thane व वावी पोलीस ठाण्याचे अधिकारी व पोलीस कर्मचारी यांच्या वतीने शहरातून सशस्त्र पथसंचलन करण्यात आले. हिंदू व मुस्लिम या दोन्ही धर्मियांच्या सण उत्सवाच्या काळात काही अनुचित प्रकार घटना घडू नये, गावातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी, समाजकंटकांना जरब बसावी तसेच सामान्य नागरिकांना निर्भयतेने उत्सवाचा आनंद घेता यावा या उद्देशाने सशस्त्र पथसंचलन करण्यात आले. पोलीस ठाणे येथून निघून हुतात्मा चौक, गंगावेस, लाल चौक, भिकोसा कॉर्नर, गणेशपेठ, छत्रपती शिवाजी चौक, काजीपुरा मार्गे पोलीस ठाणे येथे समारोप करण्यात आला. यावेळी सिन्नर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हेमंत भांबरे, MIDC police ठाण्याचे पोलीस निरीक्षक भरत जाधव, वावी पोलीस ठाण्याचे गणेश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक रमेश पाटील, कैलास खैरनार, संजय गोसावी, पोलीस हवालदार समाधान बोराडे, भगवान शिंदे, अप्पा काकड, रवींद्र चिने, कृष्णा कोकाटे, योगेश शिंदे, शहाजी शिंदे, अंकुश दराडे, प्रकाश उंबरकर, नितीन डावखर, राज्य राखीव पोलीस दलाचे जवान यांच्यासह 120 पोलीस कर्मचारी सहभागी झाले होते.
गणेश उत्सव आणि ईद ए मिलाद यांच्या पार्श्वभूमीवर सिन्नर शहरात आणि तालुक्यात कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती अबाधित राखण्यासाठी आज रोजी माननीय पोलीस उपविभागीय अधिकारी निफाड यांच्या नेतृत्वाखाली Sinnar police station, MIDC police station, Wavi police station, SRP platoon, home guard या सर्वांनी मिळून रूट मार्च आयोजित केलेला होता. सदर रूट मार्चच्या दरम्यान ज्या ठिकाणी ईद ए मिलादचा मिरवणूक व गणपतीची मिरवणूक आहे त्या मिरवणुकाची त्या ठिकाणी आज रूट मार्च करण्यात आला आणि सर्व कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना त्या रस्त्याबाबत आणि परिस्थितीबाबत अवगत करून घेण्यात आलेलं आहे. सिन्नर पोलीस स्टेशन ग्वाही देतं की येणाऱ्या सण उत्सवात कोणत्याही प्रकारची कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती हाताळण्याला आम्ही सक्षम आहोत, तेवढे आमच्याकडे कर्मचारी अधिकारी उपलब्ध आहेत. तरी नागरिकांनी अतिशय भयमुक्त वातावरणात सण आणि उत्सवाचा आनंद घ्यावा. सर्वांना येणाऱ्या गणेश उत्सव आणि ईद ए मिलादच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद.
आज सिन्नरला जो रूट मार्च झाला त्याकरिता 10 अधिकारी व 70 पोलीस अंमलदार हे रूट मार्चकरिता हजर होते आणि रूट मार्च यावेळी संपन्न झालेला आहे.
सध्या सुरू असलेल्या गणेशोत्सव काळात तसेच विसर्जन मिरवणूक मार्गात कुठल्याही प्रकारची अडचण अथवा अडथळे सुरू न व्हावे यासाठी सिन्नर पोलीस ठाणे व सिन्नर नगर परिषद प्रशासन लक्ष घालून काम करताना दिसत आहे.
मिरवणूक मार्गात अतिक्रमणे व वरून जाणाऱ्या विद्युत तारा यांची अडचण गणेश मूर्तींना होऊ नये अथवा मिरवणूक वेळी सादर होणाऱ्या आरास यांना होऊ नये यासाठी मिरवणूक मार्गांची पाहणी पोलीस निरीक्षक हेमंत कुमार भांबरे व मुख्याधिकारी अभिजित कदम यांच्याकडून करण्यात आली व जिथे जिथे विद्युत तारांची अडचण होते त्या ठिकाणी विद्युत कर्मचाऱ्यांना सूचना देऊन त्या तारा आणखी वरती करण्याच्या सूचना देण्यात आल्या. तसेच मिरवणूक मार्गात सुरू असलेल्या बांधकामांना देखील रस्त्यावर बांधकाम मटेरियल टाकू नये व वाहतुकीस अडथळा निर्माण होऊ नये याबाबत संबंधितांना सूचना करण्यात आल्या आहेत. दोन्ही प्रशासनांच्या वेळेआधी उपाययोजना करण्याच्या निर्णयाचे सर्वच स्तरातून कौतुक होत आहे. यंदाची गणेश विसर्जन मिरवणूक ही निर्विघ्न पार पडावी यासाठी प्रशासनाचे सुरू असलेले प्रयत्न खरोखरच कौतुकास्पद असल्याची भावना सिन्नरकर व्यक्त करत आहेत. SN न्यूजसाठी आदित्य हटकर.
गणपती विसर्जन तसेच ईदच्या निमित्ताने आम्ही गंगावेस ते वावी मेस या गणपती विसर्जन मिरवणुकीच्या मार्गाचं सर्वेक्षण केलेलं आहे. यासाठी सिन्नर पोलीस स्टेशनचे PI श्रीयुत भामरे साहेब, त्याचबरोबर नगरपालिकेचा सर्व स्टाफ, सर्व इंजिनियर्स, MSCBचे सर्व अधिकारी, त्याचबरोबर इतर सर्व विभागांचे अधिकारी कर्मचारी यावेळेस उपस्थित आहेत. आम्ही सगळ्यांनी मिरवणुकीच्या मार्गाचं सर्वेक्षण केलेलं आहे. त्या ठिकाणी काही ठिकाणी खड्डे, काही ठिकाणी बांधकामाचं साहित्य आढळून आलेलं आहे, काही ठिकाणी छोटेसे अतिक्रमण आहेत. तर ही सगळ्या आपणास नागरिकांना, सिन्नरकर नागरिकांना विनंती आहे की हे अतिक्रमण काढून रस्ता पूर्णपणे मोकळा करावा. त्या दिवशी विसर्जनाच्या दिवशी कुठलाही अपघात होणार नाही याची सगळ्यांनी दक्षता घ्यावी. आम्ही सोमवारी एक मोहीम राबवून या सगळे अडथळे, अतिक्रमण हे सगळे काढणारच आहोत. तरी आपण स्वतःहून आधी जर काढलेच तर ते प्रशासनाच्या दृष्टीने खूप सोयीचे होईल. धन्यवाद.